नमस्कार मैत्रिणी, आज नवीन एक रेसिपी. आज दिवाळी, आता दिवाळी येणार आहे आणि आता दसरा येणार आहे किंवा दसरा नवरात्र. आमच्याकडे दसऱ्या नवरात्राला ज्या दिवशी अशी चक्रपूजा घातली जाते आणि चक्रपूजेसाठी आम्हाला सोळ्या आणि सांजोऱ्या, आमच्याकडे करंजा म्हणजे सोळ्या सांजोऱ्यांनाच आम्ही करंजा असं म्हणतो. तर आपल्याला छोटीसं मी तुम्हाला आज अगदी छ छान अशी ही करंजी कशी करायची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण, करंजीला मैदा वापरलेला नाही आहे. तर हे गव्हाचं पीठ आपल्या मैद्या बारीक चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं तेल टाकलेलं आहे. अगदी आपल्याला मी तुम्हाला ना थोडंसं करून दाखवणार आहे. तर इथे हे मोहनसाठी इथे आपण तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही, गव्हाचा पीठच घेतला आणि छान असं मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं त्याच्यात तेल टाकलं, हळद टाकली आणि मीठ टाकलं आणि असंच घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. छान अशा करंज्या अशा पटकन, काहीही साहित्य लागणार नाही आहे आपल्याला, अगदी करंजीचा साचा लागणार नाही आहे. आपल्याकडे जर करंजीचा साचा नसेल तर त्याचं त्याचीसुद्धा आपण अगदी छान अशी पत पटकन अशा करंज्या आणि सोप्या पद्धतीच्या करंज्या करणार आहोत. करंजीचा तर माझ्याकडे जे होतं तर मी सारण तयार करून ठेवलेलं आहे, ते सारणाचं पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे आपण असं छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला थोड्याशा दहा बारा करंज्या करायच्या आहे, तुमच्यासाठी करून दाखवणार आहे कशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे पीठ मळलेलं आहे. थोडंसं तेल लावून आणि स घट्टसर गोळा करून ठेवणार आहोत आपण. हा बघा, अशा पद्धतीने हा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. आपला छान असा हा पटकन असा हा बघा असा गोळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी जर आवडली, पूर्ण रेसिपी बघा, खूप सुंदर येणार आहे. करंजीची रेसिपी येणार आहे, अगदी सोप्या पद्धतीच्या करंज्या. आणि आपल्याला इथे पाच मिनटं हा बाजूला ठेवून द्यायचा आहे आपला घट्टसर गोळा म्हणून. तर इथे मी माझ्याकडे जे होतं तर एक वाटी मी खो किस खोबऱ्याचा किस घेतलेला होता. तो किस कढईमध्ये टाकून खमंग असा भाजून घेतलेला होता. तर भाजतानाच मी त्याच्यात गूळ पावडर टाकलेली आहे, थोडी खसखस टाकलेली आहे आणि वेलदोडे पूड टाकलेली आहे. खसखस, गूळ आणि खोबरं, खोबरं छान असं प भाजून झाल्यानंतर त्याच्यात गूळ टाकलेला आहे. गूळ टाकून थोडीशी खसखस पण आपण भाजून घेतली होती नंतर शेवटी, आणि त्याच्यानंतर एक दिव एक ते दोन दिवस असा मुरवून ठेवलेला होता. असं मुरल्यानंतर त्याच्यात थोडीशी जायफळ आणि वेलदोडे पूड टाकलेले आहे. तर मी हे सारण जे होतं तर हे मोदकाला वापरलेलं होतं आणि ते मोदकाचं तसंच सारण ठेवलेलं होतं. तर त्याच्याच मी तुम्हाला आज करंज्या करून दाखवणार आहे. आपण रवा पिठीच्या करंज्या करतो, काही जण रव्याच्या करतात, पण आपण ह्या ज्या आहेत ते ह्या खोबऱ्याच्या करणार आहोत. आणि अगदी झटकन अशा पटकन अशाला आपल्याला कोणतंही साहित्य होणार नाही आणि आपल्या सहा ते सात करंज्या एका याच्यात केल्या जाईल. आणि आप तर अशा पद्धतीने आपण दोन म्हणजे आपलं जे पीठ मळलेलं होतं त्याच्यात दोन लोई करून घेतलेले आहे. एक लाटत आहो, ही पातळ अशी पोळी करू आणि अगदी पूड येणार आहे त्या करंजीला. पूड येण्यासाठी काय करायचं तर ह्या ठिकाणी मी तेल लावून घेतलेले आहे. आपण जशी पोळी करताना जशी चाडा करतो तसा चाडा करून घ्यायचा आहे. बघा याच्यात भरपूर असं पीठ टाकून आणि तसा चाडा करून घ्यायचा आहे. केल्यानंतर तर आपण इथे थोडंसं पीठ वापरून आणि मोठी पोळी लाटून घ्यायची आहे, अशी पटकन अशी पोळी आणि आपल्या झटकेपट अशा करंज्या तयार होणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा, छान असा येणार आहे. तर अगदी खुसखुशीत आणि अगदी छान अशा क कुरकुरीत अशा करंज्या येणार आहे आपल्या खोबऱ्याच्या. तर अशा पद्धतीने दिवाळी आले येणारच आहे पुढे. तर आमच्याकडे ह्या आमच्याकडे नवरात्रमध्ये जे चक्रपूजा असते तर त्या चक्रपूजेला अशा करंज्या केल्या जातात. तर अशा पद्धतीने बघा, तर माझ्याकडे इथे काही मी नाशिकला असल्यामुळे माझ्याकडे इथे आपल्याला करंजीचा साचा वगैरे काहीच नाही आहे, त्याच्यामुळे आपण या कशा पद्धतीने करणार आहोत बघा. अशा पद्धतीने आपण इथे थोडं थोडं सारण एक सगळ्या पोळीवर टाकून घेतलेलं आहे. एकाच पोळीच्या पातीवर आपण ह्या करंज्या करणार आहोत. अशा पद्धतीने आपण पाच करंज्या अगदी एक ॲट ए टाईम पाच करंज्या करणार आहोत. बघा अशा पद्धतीच्या ह्या ठिकाणी. तर आधी त्याच्या आधी काय करायचं की ह्या ठिकाणी आपण आपल्याला जिथे वाळायचं आहे तिथे आपण असं पाणी लावून घेतलेलं आहे आणि असं हाताच्या बोटाच्या साहाय्याने तिथे. तर इथे हे बघा दुसरे बाजू पण करणार होती, पण आधी एक एक करंजी आपण करून घेणार आहोत. नंतर ह्या ठिकाणी असा ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासच्या इथे दाबून घेतलं आहे. तर ही बघा अशी छान अशी ही आपली करंजी तयार झालेली आहे. तशाच पद्धतीने आपण इथे सगळ्या करंज्या तर ह्या ठिकाणी परत आपण इथे बोटाने एक पाण्याचा हात लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपण इथे करंज्या तयार झालेल्या आहेत. बघा इथे परत आणखीन आपल्याला एकाच वेळेत पाच करंज्या तयार करायच्या आहेत आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने आणि छान असं पातळ पातळ लाटून घेतलेलं होतं आपण. तर त्याच्यात परत पाणी लावून घ्यायचं आहे आणि बघा अशा पटापट अशा आपल्याला करंज्या करता येणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आपली. आपल्या हाताच्या साहाय्याने त्याला बरोबर आकार देऊन घ्यायचा आहे आणि अशा छान अशा ह्या करंज्या तयार झालेल्या आहेत. बघा आपल्या ह्या सगळ्या करंज्या तयार झालेल्या आहेत. अगदी पटकन अशा ह्या तयार झालेल्या आहेत.
स्वादिष्ट अशा ह्या करंज्या पूर्ण बघा व्हिडिओ. आणि आपल्याला जे आपल्याकडे काटा चमचा असेल त्याच्या पद्धत त्याच्या याच्याने आपण इथे अशा हे करून घेतलेलं आहे, दाबून घेतलेली आहे किनार, जेणेकरून ती डिझाईन येणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे सगळीकडनं अशा करंज्यांना असं करून घेतलेलं आहे, जेणेकरून करंज्या आपल्या फुटणार नाही आहे. ते बघा अशा पद्धतीने आपण इथे सगळ्या करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी सोपी. इथे क कढईमध्ये आपण तेल ठेवलेलं आहे आणि तेल छान कडकडू देणार आहोत. छान तेल कडकडलेलं आहे आणि त्याच्यात आपण इथे आता हळू अलगदपणे ह्या करंज्या सोडणार आहोत आणि आपण ह्या सगळ्या अशा मस्त तळून खरपूस अशा तळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपल्या इथल्या ह्या करंज्या अशा छान अशा खरपूस तळून होणार आहे. पटकन अशा आपल्याला काहीही करायची गरज नाही आणि झटकन अशा ह्या करंज्या तयार होणार आहे. छान अशा लेयर पण त्याला येणार आहे. आपण जे पातं केलं असतं होतं त्याच्यामुळे लेयरसुद्धा अशा छान मस्त येणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशा झटपट अशा करंज्या सांजोऱ्या करा. आमच्याकडे यांना करंजी किंवा सांजोरी अशी म्हटली जाते. तर रव्यापिठी रव्याची जी असते रवा आणि त्याची त्याचेच केली जाते. तर हे बघा अशा पद्धतीने मी सांज त्याच्यातलं सारण कसं करायचं ते सुद्धा मी करून दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या करंज्या अशा करून तळून घेणार आहोत. हे बघा खूप छान अशा खरपूस अशा ह्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल लाईक करा, शेअर करा. आणि हे बघा असे छान असे त्याला पापुद्र फुटले आणि ते तुम्हाला मी दाखवले आहे. छान असे मस्त हे बघा खुसखुशीत अशा ह्या करंज्या तयार झालेल्या आहे. नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअरिंग जरूर करा.